सर्वांना नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अग्निशस्त्र म्हणजेच फायर आर्म्स या घटकावरती departmental P S I मुख्य परीक्षा यामध्ये जे प्रश्न विचारले गेले होते दोन हजार दहा पासून ते दोन हजार एकवीस पर्यंतच्या परीक्षेमध्ये, त्यांचं आपण आजच्या लेक्चरमध्ये स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर सुरुवात करूया आपण पहिल्यांदा departmental P S I मुख्य परीक्षा दोन हजार एकवीसची. त्यामध्ये पहिला प्रश्न आला होता अग्निशस्त्र या घटकावरती, तो म्हणजे प्रत्येक अग्निशस्त्रातून गोळी झाडली तर त्या अग्निशस्त्रावर बॅलिस्टिक सिग्नेचर असतात. वरील वाक्याच्या अनुषंगाने खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? तिथे काय म्हटलंय बघा, बॅलिस्टिक सिग्नेचर्स असतात. आता बॅलिस्टिक सिग्नेचर म्हणजे काय ते आपण पाहूया. तत्पूर्वी आपण विधान पाहूया, त्यांनी कोणकोणते विधान दिलेले आहेत. विधान अ दिलेलं आहे, बंदुकीचे barrel, firing pin, firing chamber, ejector आणि इतर भाग जे बंदुकीची गोळी व कार्ट्रेजच्या संपर्कात येतात तेव्हा अशा प्रकारच्या खुणा सोडून जातात. नंतर या खुणा अद्वितीय असतात, ब विधानमध्ये म्हटलंय. क विधान आहे, पुनरुत्पादित होऊ शकणाऱ्या या खुणा झाडलेल्या प्रत्येक गोळीवर आणि काडतुसावर असतात. नंतर ड विधान काय आहे तर इंटिग्रेटेड बॅलिस्टिक आयडेंटिफिकेशन सिस्टीम ही एक विशेष संगणकीय हार्डवेअर सॉफ्टवेअर प्रणाली बॅलिस्टिक सिग्नेचरची तुलना करण्यासाठी वापरतात. आणि त्यांनी पर्यायी उत्तरे दिलेली आहेत, एक ते चार उत्तरे आहेत आणि त्यापैकी कोणतं विधान सत्य आहे असं विचारलं होतं. तर आता आपण या सर्व विधानांचा इथं विश्लेषण किंवा त्याचं स्पष्टीकरण करून पाहूया. पहिल्या विधानामध्ये काय म्हटलंय त्यांनी, बंदुकीचे बॅरल, फायरिंग पिन किंवा फायरिंग चेंबर यावरती काय होतंय, इजेक्टर आणि इतर भाग जे बंदुकीची गोळी व काटेच्या संपर्कात येतात तेव्हा अशा प्रकारच्या खुणा सोडून जातात. आपणा सर्वांना माहिती आहे, ज्या वेपनमधून आपण गोळी झाडतो त्या वेपनला आपण रायफल्ड फायरआर्म म्हणतो. त्या रायफल्ड फायरआर्ममध्ये जो हा बंदुकीची नळी असते तिला बॅरल म्हणतो आपण, त्याच्यामध्ये रायफलिंगची प्रोसेस केलेली असते, बरोबर का? म्हणजेच काय होत आहे, रायफलिंगची प्रोसेस केल्यामुळं ही गोळीला आपल्या गायरेटरी मोशन मिळते किंवा स्पिनिंग मोशन मिळत असते जेव्हा गोळी बाहेर येते तेव्हा. इथे काय म्हटलंय, जेव्हा आपण बंदूक फायर करतो तेव्हा काय होतंय तर हे बॅरलमध्ये काय होतंय, फायरिंग पिन, फायरिंग चेंबर आणि इजेक्टर इत्यादी मार्क किंवा त्याच्या खुणा सोडून जातात. तर फायरिंग पिन मार्क म्हणजेच काय असतात, जे आपले कार्ट्रेज केस असते, सगळ्यांनी पाहिलं असेल कार्ट्रेज केस, आपण याला इथे ड्रॉ करण्याचा प्रयत्न करूया. हे कार्ट्रेज केस असते आणि पुढे अशी एक बुलेट असते, ठीक आहे. इथपर्यंत आपण त्यांना म्हणू. जेव्हा आपण एखाद्या वेपनचं ट्रिगल दाबतो, ट्रिगल दाबल्यानंतर याच्यामध्ये हॅमर असतो, तो हॅमर या कार्ट्रेजच्या बेसवरती येऊन स्ट्राईक होतो, ठीक आहे. त्यालाच म्हणतो आपण फायरिंग पिन इम्प्रेशन किंवा फायरिंग पिन मार्क्स.
नंतर firing chamber and ejector marks. इथं हा स्ट्राईक झाल्यानंतर काय होणार आहे, इथं जे आपले प्रायमरी एक्सप्लोजिव्ह असतात ते प्रायमरी एक्सप्लोजिव्ह स्फोट घेतात, ती ठिणगी उडते, इथे स्पार्क उडतो आणि या स्पार्कमुळं या कार्ट्रेजमध्ये जो मेन चार्ज असतो त्याला आपण बंदुकीची दारू असं म्हणतो, तो स्फोट घेतो आणि त्याच्यामुळे काय होतं, प्रचंड दाब निर्माण होतो आणि ही गोळी निघून जाते पुढे आणि कार्ट्रेज केस तिथं राहील, ठीक आहे, बॅरलमध्ये किंवा त्या बंदुकीच्या नळीमध्ये. मग काय होईल, ह्या जी कार्ट्रेज केस इथं शिल्लक राहिली त्या कार्ट्रेज केसला काय केलं जातं, जर सेमी ऑटोमॅटिक आणि ऑटोमॅटिक वेपन असतील तर या कार्ट्रेज केसला पाठीमागं ओढलं जातं, ठीक आहे, त्याला म्हणतो आपण एक्स्ट्रॅक्शन मार्क. आणि जे वेपनचं बॅरल असतं इथं असा एक चेंबर असतो, त्या चेंबरमधून याला बाहेर फेकलं जातं त्या कार्ट्रेज केसला सेमी ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक वेपनमध्ये. त्याच्यामुळे काय म्हणतो आपण याला इथे इजेक्टर मार्क्स येतात आणि या चेंबरमधून हे कार्ट्रेज बाहेर पडत असतं, त्याच्यामुळे काय होतं, त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये येतं आपल्याला. मग जेव्हा दोन वस्तू एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये येतात तेव्हा ते एकमेकांवरती आपले मार्क किंवा खुणा सोडतात. मग हे कार्ट्रेज केस इथून बाहेर फेकत असताना चेंबर एंडमधून ते बाहेर फेकलं जातं, त्याच्यामुळे त्याच्यावरती चेंबर मार्क्स किंवा फायरिंग चेंबर मार्क्स येत असतात. इथून ते इजेक्ट केलं जातं, त्यालाच आपण इजेक्टर मार्क्स म्हणतो. आणि नंतर काय म्हटलंय, बंदुकीची गोळी. आता ही गोळी काय होतं, या बॅरलच्या कॉन्टॅक्टमध्ये येते, रायफलिंग होत असते, स्पिनिंग मोशन होत असते, त्याच्यामुळे याच्यावरती जे मार्क्स उठतात या गोळीवरती त्या मार्क्सला आपण काय म्हणतो, रायफलिंग मार्क म्हणत असतो किंवा त्याला स्टायरेशन मार्क म्हणतो. म्हणजेच तुम्हाला कळलं असेल, जेव्हा आपण एखादी बंदूक झाडतो त्यावेळेस त्या बंदूक झाडल्यानंतर गोळी आणि ते कार्टेज केस असेल त्याच्यावरती त्या वेपनचे पर्टिक्युलर खुणा उठतात, त्यांनाच म्हणतो आपण ballisticssignature. नंतर काय म्हटलं त्यांनी ब विधानामध्ये म्हटलं की या खुणा अद्वितीय असतात. अद्वितीय म्हणजेच एकमेव असतात, म्हणजेच काय युनिक असतात. ज्या वेपनमधून हे गोळी आणि कार्ट्रेज झाडलेलं आहे त्या वेपनच्याच खुणा त्या गोळी आणि कार्ट्रेजवरती उठतील आणि त्या एकमेव असतात. ठीक आहे, कोणत्याही दोन वेपनच्या खुणा एकसारख्या नसतात, म्हणून त्यांना म्हटलंय आपण अद्वितीय म्हटलंय. क विधानामध्ये काय म्हटलंय, पुनरुत्पादित होऊ शकणाऱ्या या खुणा झाडलेल्या प्रत्येक गोळीवर आणि कारतुसावर असतात. पुनरुत्पादित म्हणजे काय, त्या पुन्हा पुन्हा उठू शकतात. म्हणजे पहिल्यांदा आपण एक गोळी झाडली, नंतर त्याच वेपन म्हणून आपण दुसरी गोळी झाडली तर त्याच गोळीवरती आणि कार्ट्रेजवरती त्याच प्रकारच्या खुणा उठू शकतात, म्हणून त्याला म्हणतो आपण पुनरुत्पादित होणाऱ्या खुणा. आणि अशा ज्या खुणा असतात मग काय करतो आपण या खुणांवरून, म्हणजे ज्या कार्ट्रेज केस आणि या जी आपली गोळी असेल त्याच्यावर ज्या खुणा मिळाल्या आपल्याला त्या खुणावरून आपण काय करतो, तर ही गोळी कोणत्या बंदुकीतून किंवा कोणत्या वेपनमधून झाडलेली आहे आपण तो शोधत असतो. ते कसं शोधतो आपण, तर त्यासाठी एक सिस्टीम आहे, त्या सिस्टीमचं नाव आहे इंटिग्रेटेड बॅलिस्टिक आयडेंटिफिकेशन सिस्टीम. तर ही एक विशेष संगणकीय हार्डवेअर सॉफ्टवेअर प्रणाली आहे की त्यामध्ये आपण बॅलिस्टिक सिग्नेचरची तुलना करत असतो. ठीक आहे, तुलना करतो म्हणजे काय, तर ही एक गोळी आपण या वेपनमधून झाडली आणि आपल्याला समजा एखाद्या क्राईम सीनवरती एक काय मिळाली, कार्ट्रेज केस आणि गोळी मिळाली असेल तर त्या दोघांचे आपण तुलना करत असतो. ठीक आहे, तर त्या सिस्टीमला म्हणतो आपण इंटिग्रेटेड बॅलिस्टिक आयडेंटिफिकेशन सिस्टीम. मग इथे काय दिलेत बघा उत्तर, फक्त अ आणि ब आणि क बरोबर, फक्त ब क ड बरोबर, आणि थर्ड ऑप्शनमध्ये दिले फक्त अ क आणि ड बरोबर. आणि चौथ्या ऑप्शनमध्ये काय म्हटलंय तर वरीलपैकी सर्व, त्याच्यामुळे आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक चौथा, वरीलपैकी सर्व बरोबर आहे. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला बहुतेक हे ते होतं आपलं ballisticssignature किंवा अग्निशास्त्र यावरचा पहिला प्रश्न दोन हजार एकवीस साली विचारला होता. नंतर याच्यावरती दोन हजार एकवीसला पुन्हा दुसरा प्रश्न आला होता, तो म्हणजे शॉटगनवरती. तर एखादी शॉटगन साठ ते नव्वद सेंटीमीटर अंतरावरून डागली असता म्हणजे झाडली असता, फायर केली असता होणाऱ्या प्रवेशाच्या जखमेभोवती टिंबटिंब दिसून येईल. ठीक आहे, तर हा प्रश्न आहे अग्निशास्त्राने झालेल्या जखमांचा, बरोबर का. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे अग्निशास्त्र झाल्यानंतर आपल्याला दोन जखमा दिसतात, एक असती प्रवेशाची जखम आणि एक असते की जिथून ती गोळी किंवा शॉटगन जे शॉर्ट पॅलेट असतात ते बाहेर पडले, त्याला म्हणतो आपण गोळी बाहेर पडलेलीची जखम. तर इथं शॉटगन म्हटलं इथं आणि शॉटगनच्या प्रवेशाची जखम दिली तर त्या जखमेवरती काय काय दिसून येईल. तर पहिलं म्हटलंय फक्त जळालेले, दुसरं म्हटलंय फक्त काळे पडलेले, तिसरं म्हटलंय फक्त गोंदलेले आणि चौथं म्हटलंय वरील सर्व. तर जे कोणतं वेपन आपण झाडतो त्यावेळेस जे गोळीची प्रवेशाची जखम असते त्या जखमेभोवती आपल्याला हे सगळं दिसत असतं. आता हे बघा कोणत्या कंडिशनमध्ये दिसू शकेल, जर समजा आपण रेंज म्हणतो त्याला, रेंज म्हणजे अंतर, किती अंतरावरून गोळी झाडलेली आहे. समजा हे टार्गेट असेल आणि आपली बंदुकीची नळीचं शेवटचं टोक असेल त्याला आपण मजल एंड म्हणतो. तर यांच्यामध्ये जेवढं अंतर आहे त्या अंतरावरून आपल्याला हे तिन्ही आपल्याला त्या प्रवेशाच्या जखमेवरती दिसून येतील. तर फक्त जळालेले कधी दिसून येईल आपल्याला, तर बंदूक म्हणजे जे जे मजल एंड आहे ते मजल एंड आणि हे जे टार्गेट आहे त्यांच्यामध्ये खूप कमी अंतर असेल. ठीक आहे, तर आपल्याला माहित आहे बंदूक झाल्यानंतर जी फ्लेम बाहेर निघते, ज्वाला बाहेर निघतात, त्या ज्वालामुळे आपल्याला जळालेला खुणा दिसून येतात. नंतर काय म्हटलंय, फक्त काळे पडलेले, म्हणजे जे आपल्याला स्मोक बाहेर निघतो, आपल्याला माहित आहे गन पावडरमध्ये कार्बन असतो, कार्बनमुळे काय होतं इथं स्मोक बाहेर येत असतो, तर तो स्मोक इथं डिपॉझिट झाला, इथे साचला की आपल्याला काळे पडलेले दिसेल. हे कधी होईल या दोन्ही घटना, ज्यावेळेस हे अंतर खूप कमी असेल. ठीक आहे, क्लोज रेंज म्हणू शकतो आपण त्याला. परंतु आता इथे काय म्हटलंय, अंतर किती दिले, साठ ते नव्वद सेंटीमीटर अंतर दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे जवळजवळ साठ ते नव्वद सेंटीमीटर म्हणजे दोन ते तीन फूट म्हटलेलं आहे यांनी. एवढ्या अंतरावरून जो गोळी झाडली म्हणजे इथं टार्गेट आहे आणि बंदुकीचं टोक तिथं आहे आणि टार्गेट लांबपर्यंत आहे, जवळजवळ साठ ते नव्वद सेंटीमीटरवरती आहे. मग इथून काय होईल, या बंदुकीच्या शेवटच्या टोकापासून ते या टार्गेटपर्यंत हा समजा आपण काय म्हटलं इथं फ्लेम म्हणजे ज्वाला, ज्वाला इथंपर्यंत ट्रॅव्हल करून येऊ शकणार नाहीत, कारण का वातावरणामध्ये जे हवा आहे, ठीक आहे, वारा आहे, त्याच्यामुळे हा काय होईल, ज्वाला विझली जाऊ शकेल, त्याच्यामुळे हे इथं आपल्याला दिसणार नाही. नंतर काय म्हटलं आपल्याला काळे पडलेले दिसेल, तर काळे पडलेले म्हणजेच काय आपण पाहिलं होतं इथं स्मोक, स्मोक म्हणजे धूर, तो पण एवढ्या लांबपर्यंत ट्रॅव्हल करून येऊ शकणार नाही, वाऱ्यामुळे हवेमुळे काय होईल तो तिथं विजेल किंवा त्याचे डिरेक्शन बदलेल अंतर जास्त असल्यामुळे. तर काय दिसलं आपल्याला, फक्त गोंदलेलं दिसू शकतं. इथं गोंदलेले म्हणजे काय की एखाद्या वेपन जाळल्यानंतर जे आपलं पावडर पार्टिकल्स असतात ते बर्न्ट आणि अनबर्न पावडर पार्टिकल्स किंवा मेटॅलिक पार्टिकल्स असतात ते पार्टिकल्स या व्यक्तीच्या शरीरामध्ये येतात आणि असे छोटे छोटे टिपके सोडतात. ठीक आहे, असे छोटे छोटे टिपके त्या जखमेभोवती दिसतात, त्यालाच आपण टॅटूइंग म्हणतो इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये त्याला म्हणतो आपण गोंदलेले मार्क किंवा गोंदलेले चिन्ह किंवा गोंदलेले खुणा. तर इथं फक्त आपल्याला पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे. नंतर नेक्स्ट पाहूया आपण तिसरा प्रश्न, अग्निशस्त्र प्रकरणी शरीरावर गोळी आत शिरलेल्याची एक जखम असेल तर गोळी बाहेर येण्याच्या किती जखमा दिसू शकतील? हा departmentalpsi दोन हजार सतराच्या मुख्य परीक्षेला हा प्रश्न विचारला होता. बरेच लोक याच्यामध्ये कन्फ्यूज झालेले होते तेव्हा. त्याचं नेमकं उत्तर काय आहे तर इथं बघा पर्याय दिले आहेत. एक जखम दिसू शकेल आपल्याला, म्हणजे काय बघितले बघा, पुन्हा एकदा प्रश्न वाचा. अग्निशस्त्र प्रकरणी शरीरावर गोळी आत शिरलेल्याची एक जखम असेल, ठीक आहे, म्हणजे काय झालं इथं एक व्यक्ती आहे त्याच्या शरीरामध्ये गोळी शिरली आतमध्ये तर इथं प्रवेशाची जखम एक आहे. नंतर काय म्हटलंय तर गोळी बाहेर येण्याच्या किती जखमा दिसू शकतील. आता या बॉडीमधून या व्यक्तीच्या शरीरामधून गोळी आत शिरलेल्याची एक जखम फिक्स झाली तर गोळी बाहेर येण्याच्या किती जखमा दिसू शकतील हे त्यांनी इथे विचारलेलं आहे. कुठं तर एक्झिट वूंड म्हणतो आपण त्याला, गोळी बाहेर पडलेल्याची जखम. तर पर्याय ऑप्शनमध्ये दिले त्यांनी पहिल्या एक आपल्याला जखम दिसेल, दुसऱ्यामध्ये म्हटलं एकापेक्षा जास्त दिसतील आणि तिसऱ्यामध्ये म्हटले एकही नाही आणि चौथ्यामध्ये म्हटले यापैकी कोणतेही. ठीक आहे, आता बऱ्याच लोकांना असं वाटतं की एक गोळी झाडली, एक प्रवेशाची जखम झाली म्हणजे गोळी बाहेर पडलेलीची पण जखम एकच होणार, बरोबर का? किंवा काय म्हटलंय त्यांनी एकापेक्षा जास्त होऊ शकतात. काही काही जर जास्त डोकं चालवलं कोणी तर काय होऊ शकते, एकापेक्षा जास्त होऊ शकतात. म्हणजेच काय, काही लोकांना वाटतं की गोळी तुटली, गोळी तुटत नसते कधी, एकापेक्षा जास्त कधी होत असतात की समजा या व्यक्तीला गोळी लागली, या टार्गेटला गोळी लागली आणि या गोळीचं स्पीड प्रचंड असेल, टार्गेट जवळच्या अंतरावरती असेल, ठीक आहे, तर त्याच्यामुळे काय होईल, आणि समजा ही गोळी शरीराच्या आतमध्ये गेली आणि शरीरामधील जर एखादा हाड असेल, हाड, ठीक आहे, बोन म्हणतो आपण त्याला, या बोनला गोळी लागली तर काय होईल, हे बोन पण तुटू शकतं किंवा हे बोन काय होईल, हे पण स्पीडमध्ये येऊ शकतं त्या बंदुकीच्या गोळीच्या स्पीड बरोबर, आणि काय होईल, एक गोळी बाहेर पडेल आणि एक हे हाड बाहेर पडलेली जखम दिसेल आपल्याला. म्हणजे इथं एकापेक्षा जास्त जखमा दिसू शकतात. ठीक आहे, मग समजा या हाडाचे दोन तुकडे झाले, ते दोन्ही तुकडे मोशनमध्ये आले, गतीमध्ये आले तर तेही बाहेर पडण्याचा प्रयत्न करतील आणि गोळीही बाहेर पडेल. मग इथं ह्या कंडिशनमध्ये तीन पण जखमा होऊ शकतात. म्हणजेच काय थोडक्यात तर एक गोळी झाडली तरी आपल्याला एकापेक्षा जास्त जखमा दिसू शकतात. ठीक आहे, depending upon speed of that bullet, की बुलेट किती गतीची आहे, किती वेगाची आहे, तो टार्गेट कुठे उभा राहिला त्याच्यानुसार आणि शरीरातल्या कोणत्या भागाला ती लागली, हिट झाली याच्यावर.
तिसऱ्या ऑप्शनमध्ये काय म्हटलंय, एकही नाही. तर हे पण कंडिशन असू शकते की समजा गोळी लागली, आता गोळी लागल्यानंतर एकही जखम, पूर्वीचं जखम आपली पहिली फिक्स आहे गोळी शरीरात गेलेल्याची, तर त्यांनी विचारले की गोळी बाहेर येण्याच्या जखमा किती असतील, त्याच्यावरती आपण चर्चा करतो. तर काय होईल इथे बघा, एकही नाही हे पण उत्तर बरोबर येईल. का बरोबर येईल की समजा गोळी झाडली आणि समजा इथं टार्गेट आहे शेवटी, आणि आपल्याला माहित आहे प्रत्येक वेपनची एक वेलोसिटी असते. आता समजा इथं गोळी झाडल्यानंतर या गोळीची वेलोसिटी संपत आलेली आहे, फक्त काय झालं, जी थोडी शिल्लक वेलोसिटी म्हणजे गती राहिली होती ती गती त्या व्यक्तीच्या शरीरातील जी कातडी असेल, स्किन असेल, त्याला भेदून शरीरामध्ये जाण्यासाठी त्याची ती ऊर्जा खर्ची पडली. त्याच्यामुळे काय होईल, ही गोळी शरीराच्या बाहेर पडणार नाही, कारण का हिची ऊर्जा इथं संपलेली आहे. त्याच्यामुळे ह्या शरीराच्या या व्यक्तीच्या शरीरामध्येच ही गोळी राहील, ती बाहेर पडणार नाही. त्याच्यामुळे काय होईल, आपल्याला बाहेर पडलेल्याची एकही जखम दिसणार नाही. त्याच्यामुळे मग काय होत आहे, आता हे तिन्ही कंडिशन दिसतात इथे, म्हणून याचं उत्तर होतं समर्पक, ते म्हणजे यापैकी कोणतेही कंडिशन इथं असू शकते. कळलं सगळ्यांना की गोळी एक जाडली असेल, शरीरामध्ये गेलेल्याची एक जखम असेल, तर गोळी बाहेर पडण्याच्या जखमा आपल्याला एक असू शकेल, एकापेक्षा जास्त असू शकतील किंवा एकही नसेल. म्हणून यापैकी कोणतेही आपल्याला एक पर्याय दिसू शकतो. तर हे जर योग्य स्पष्टीकरण असं होतं. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. प्रश्न क्रमांक चौथा, तो पण departmentalpsi दोन हजार सतराला आला होता. खालीलपैकी कोणती चाचणी बंदुकीच्या दारूचे अंश शोधण्यासाठी केली जाते? ठीक आहे, बंदुकीच्या दारूचे अंश म्हणजेच काय, त्याला आपण जी एस आर असं म्हणतो, गन शॉट रेसिड्यूज. ठीक आहे, त्याला इंग्लिशमध्ये असं म्हणतात गन शॉट रेसिड्यूज, इन शॉर्टमध्ये आपण त्याला म्हणतो जी एस आर. तर काय म्हणतो आपण याला, आपल्या सगळ्यांना माहित आहे, जो शूटर असतो, जो गोळी झाडतो, बंदूक झाडतो, ते झाडणाऱ्याचे हात असतात, त्याच्यावरती आपल्याला बंदुकीच्या दारूचे अंश दिसतात. ठीक आहे, मग ते शोधण्यासाठी आपण प्रयोगशाळेमध्ये कोणती केमिकल टेस्ट किंवा रासायनिक चाचणी वापरतो, त्याच्यावरती हा प्रश्न होता. तर पहिली चाचणी आहे ते म्हणजे काय, डर्मल नायट्रेट टेस्ट, दुसरी आहे ते म्हणजे रक्तघटक टेस्ट, चौथी आहे ल्युमिनॉल टेस्ट आणि तिसरी आहे तिसरी होती क्षयकिरण टेस्ट. बरोबर का? आता इथे काय म्हटलंय, बंदुकीच्या दारूचे अंश शोधण्यासाठी मग आपण वापरतो ते टेस्ट म्हणजे डर्मल नायट्रेट टेस्ट. बरोबर का? डर्मल नायट्रेट टेस्टमध्ये आपण त्या बंदुकीच्या दारूमध्ये जे नायट्रेटचे घटक आहेत त्याला आपण शोधत असतो, त्यामुळे डर्मल नायट्रेट टेस्ट आपण इथं वापरतो. दुसरी टेस्ट आहे ते म्हणजे रक्तघटक टेस्ट. रक्तघटक म्हणजे रक्तामधले जे घटक आहेत ते टेस्ट करण्यासाठी रक्तघटकच म्हटलं इथं, त्याच्यामुळे ही टेस्ट नसणार आहे कारण इथं रक्ताबद्दल म्हटलेलं आहे. क्षयकिरण टेस्ट कधी असेल की समजा एखादे स्फोटक पदार्थ वगैरे असतील तर ते दिसण्यासाठी, बघण्यासाठी आपण क्षयकिरण टेस्ट वापरू शकतो. आता इथे ते नाही, इथे बंदुकीच्या दारूचे अंश म्हटलेला आहे. ल्युमिनॉल टेस्ट कुठे वापरतो आपण, तर जे आपलं रक्त असतं, रक्ताचे डाग असतात, रक्ताचे डाग शोधण्यासाठी किंवा तो स्पॉट किंवा डाग हे रक्तच आहे का नाही हे शोधण्यासाठी आपण ल्युमिनॉल टेस्ट वापरतो.
आता इथं विचारलं होतं बंदुकीच्या दारूचे अंश शोधण्यासाठी, त्याच्यामुळे डर्मल नायट्रेट हे आपलं योग्य उत्तर आहे. तर बंदुकीच्या दारूचे अंश शोधण्यासाठी एक साधारणपणे दोन तीन टेस्ट महत्त्वाचे असतात, ते म्हणजे डर्मल नायट्रेट टेस्ट आहे, दुसरी आहे वॉकल टेस्ट आहे, नंतर हॅरिसन आणि गिलेरी टेस्ट आहे, ठीक आहे, नंतर ग्रीस टेस्ट आहे. अशा चार टेस्ट आपण बंदुकीच्या दारूचे अंश शोधण्यासाठी वापरतो. आपल्याकडे आपण डिपार्टमेंटल पी एस आयचे क्लास असतात, त्याच्यामध्ये आपण सांगतो सगळं हे अग्निशास्त्र किंवा ballistics वगैरे बऱ्यापैकी चांगलं शिकवलं जातं. आपल्याकडे सध्या रेकॉर्डेड बॅच आहे, जे कोणी उत्सुक असतील ते रेकॉर्डेड बॅच घेऊ शकतात. नंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण पुढचा, तो म्हणजे एकाच काचेच्या तावदानावर एक सुबक भोग व एका बाजूस बदामाच्या आकाराच्या डलप्यासारखे म्हणजेच फ्लेकिंग काय दर्शवते, असं departmental P S I दोन हजार तेराला हा प्रश्न आला होता. म्हणजेच काय की एक काच आहे, त्या काचावरती एक गोळी झाडलेली आहे, गोळी झाडल्यामुळे काय होतंय की एक इथे एक काय पडले, एक सुबक भोग पडले, एक होल पडलेला आहे व एका बाजूस बदामाच्या आकाराच्या डलप्यासारखे, बदामाच्या आकारासारखं म्हणजे काय आल्मंड शेप म्हणतो आपण त्याला, म्हणजे असा शेप असू शकतो त्याचा, ठीक आहे. तर हे काय दर्शवतं आणि त्याच्यावरती खाली काय दिले, चार पर्याय दिलेत, पैकी पहिल्यात काय म्हटलंय गोळी काटकोनात मारली, दुसऱ्या पर्यायामध्ये काय म्हटलंय गोळी तिरकस कोनात मारली, तिसऱ्या पर्यायामध्ये म्हटलंय सूर्यकिरणाच्या प्रकरणाने काच फुटली आणि चौथं म्हटलंय अंडाकृती दगड मारल्याने काच फुटली, बरोबर का. इथे काय म्हटलं आता इथं ह्या दोन्हीपैकी एक शक्यता असेल, बरोबर का, एक किंवा दोन, त्यापैकी आपण पहिली शक्यता बघूया, गोळी काटकोनात मारली. गोळी जर काटकोनात मारली असेल, काटकोन म्हणजे असे नव्वद अंशाच्या कोनामध्ये मारली असेल तर काय होणार आहे, जी काच आहे त्या काच काचेवरती एक्झॅक्टली असं गोल सर्कल झालेलं दिसेल आपल्याला. इथं तर मला शेप काढता येत नाही तरी पण समजून घ्या, एक्झॅक्टली गोल म्हणजे सर्क्युलर वर्तुळाकार आपल्याला इथं काय होईल, छिद्र किंवा एक भोग पडलेला दिसून येईल. परंतु इथं म्हटलंय त्यांनी काय की बदामाच्या आकाराच्या डलप्यासारखे म्हणजेच काय तर असेल, ठीक आहे. तर याच्यामुळे काय होईल, जर गोळी तिरकस कोणातून मारली असेल म्हणजे काटकोन नसेल आहे, इथं टार्गेट असेल आणि गोळी अशी मारली असेल तिरकी, ठीक आहे, तर तिरकस गोळी मारल्यामुळे काय होणार आहे की जो आपल्याला इथं दिसेल त्याचा आकार, तो आकार असेल आपला कशासारखा, तर बदामाच्या आकारासारखा हा गोळीचा आकार आपल्याला दिसू शकतो, त्या गोळीचं जे इथं भोग पडते त्याचा आकार. तिसरं काय म्हटलंय, सूर्यकिरणाच्या प्रकर्षाने प्रकर्षाने काच फुटली हे असू शकणार नाही, किंवा अंडाकृती दगड मारल्याने काच फुटली हे पण होणार नाही. त्याच्यामुळे जर योग्य उत्तर होतं ते म्हणजे पर्याय क्रमांक दोन, गोळी तिरकस कोणात मारली असेल हे दर्शवतं. पुन्हा नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण सिक्स. मग पुन्हा एकदा आली डर्मल नायट्रेट टेस्ट ही टिंबटिंब शोधण्यासाठी करतात. वरतीच पाहिली होती मगाशी आपण, तिथे विचारलं होतं उलटा प्रश्न की बंदुकीच्या दारूचे अंश शोधण्यासाठी खालीलपैकी कोणती टेस्ट वापरतात. तर आता इथं बघा डर्मल नायट्रेट टेस्ट आहे, तर आताच पाहिली आपण, ती बंदुकीच्या दारूचे अंश शोधण्यासाठी वापरतात. वीर्याचे डाग शोधण्यासाठी कोणती टेस्ट वापरतात, तर वीर्याचे डाग शोधण्यासाठी ॲसिड फॉस्फेट टेस्ट असते, ठीक आहे. नंतर रक्ताचे डाग शोधण्यासाठी भरपूर टेस्ट आहे, त्यापैकी टी एम बी टेस्ट आहे.
ठीक आहे. नंतर आपण त्याला दुसरी म्हणतो ल्युमिनॉल टेस्ट, आपण वरती पाहिली होती ती एक टेस्ट आहे, आणि फिनॉलोप्थिलिन टेस्ट. या तीन टेस्ट आपण रक्ताचे डाग शोधण्यासाठी वापरतो आणि ते कन्फर्म करण्यासाठी पुन्हा अजून एक तीन टेस्ट आहे, त्याला आपण टिकमॅन्स टेस्ट म्हणतो, टकायामा टेस्ट म्हणतो. ठीक आहे. तर अशा या रक्तासाठी टेस्ट वापरल्या जातात वेगवेगळ्या. नंतर चौथ्यामध्ये म्हटले लायेचे डाग. लायेचे डाग शोधण्यासाठी आपण अमायलेज एन्झाईम आहे का नाही ते पाहत असतो, त्यासाठी आपण फेडाबीज नावाची एक टेस्ट असते, ती टेस्ट आपण इथं वापरतो. तर डर्मल नायट्रेट टेस्ट आपण बंदुकीच्या दारूचे अंश शोधण्यासाठी वापरत असतो. नंतर पहा नेक्स्ट क्वेश्चन आहे तो म्हणजे सातवा, अग्निशस्त्राचा वापर करून खून झाल्यावर गुन्हाच्या घटनास्थळावरून खालीलपैकी कोणता पुरावा जमा केला जातो? departmentalpsi दोन हजार अकराचा हा प्रश्न आहे. म्हणजे काय की अग्निशस्त्राचा वापर केला आहे म्हणजे इथं फायरआर्म वापरलेला आहे आणि असा खून झाला तर आपण जेव्हा क्राईम सीनवरती जातो, गुन्ह्याच्या घटनास्थळावरती जातो, तेव्हा आपण खालीलपैकी कोणता पुरावा गोळा करू. ठीक आहे. तर काय म्हटलं इथं अंमली पदार्थ, दुसऱ्या पर्यायामध्ये म्हटले बंदुकीची गोळी व पुंगळी, तिसऱ्या पर्यायामध्ये म्हटले ज्वलनशील पदार्थ आणि चौथ्या पदार्थ चौथ्या ऑप्शनमध्ये आहे की माती. इथं समर्पक उत्तर आहे ते म्हणजे आता इथं अग्निशस्त्र झाडले त्याच्यामुळे आपण बंदुकीची गोळी आणि पुंगळी हे दोन्ही आपण तिथून गोळा करून आणू, कारण जे आपण प्रश्न क्रमांक एक मध्ये पाहिलं होतं या बंदुकीच्या गोळीवरती आणि पुंगळीवरती एक विशिष्ट प्रकारचे बॅलिस्टिक मार्क उरतात, त्यांना आपण ballisticssignature म्हणतो. त्या बॅलिस्टिक सिग्नेचरवरून आपण ती गोळी कोणत्या अग्निशस्त्रातून झाडलेली आपण आयबीसच्या द्वारे शोधू शकतो. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया आपण, प्रश्न क्रमांक आठवा, गन पावडरमध्ये मुख्यतः करून कोणता घटक पदार्थ असतो? departmentalpsi दोन हजार अकराचा प्रश्न आहे हा. गन पावडरमध्ये, ठीक आहे, बंदुकीची दारू म्हणतो आपण त्याला, की याच्यामध्ये कोणता घटक असतो असं विचारलेलं आहे. आणि खाली पर्याय दिलेले बघा, एकला अमोनियम नायट्रेट, दोन मध्ये म्हटले पोटॅशियम क्लोरेट, तीन मध्ये म्हटले पोटॅशियम नायट्रेट आणि चौथ्या पर्यायामध्ये म्हटले सोडियम क्लोरेट. बघा दोन्ही नावं सेम सेम आहेत, क्लोरेट क्लोरेट दोन्हीकडे आहे, इथं नायट्रेट आहे, इथे नायट्रेट आहे. ठीक आहे, तर या दोन्हीपैकी एक असेल पर्याय, तर कोणता, तर गन पावडरमध्ये मुख्य करून कोणता घटक असतो असं म्हटलं, तर गन पावडरमध्ये पोटॅशियम नायट्रेट हा मुख्य घटक असतो. ठीक आहे, नावं लक्षात ठेवताना पोटॅशियम नायट्रेट लक्षात ठेवायचं आहे, पोटॅशियम नायट्रेट आहे. आता लिहित नाही आपण इथे इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये लिहिलेलं आहे ऑलरेडी पोटॅशियम नायट्रेट. तर आपल्या सगळ्यांना माहित आहे गन पावडरमध्ये मुख्य तीन घटक असतात, एक असतो potassium nitrate, K N O three म्हणतो आपण त्याला. ठीक आहे, तर त्याचा घटक असतो तो म्हणजे मुख्य म्हटलं इथं, मुख्य म्हणजेच किती प्रमाण असतं त्याचं, तर पंच्याहत्तर टक्के पोटॅशियम नायट्रेट असतं, बरोबर. किती टक्के असतो, पंच्याहत्तर टक्के असतो. गन पावडरमध्ये चालले आपले घटक. ठीक आहे, तर पंच्याहत्तर टक्के झालं पोटॅशियम नायट्रेट. नंतर आपला असतो कार्बन, त्यालाच आपण कोळसा म्हणतो, तो असतो पंधरा टक्के. थोडक्यात लिहितो मी इथं कार्बन, सी फॉर कार्बन. आणि नंतर शेवटचा घटक असतो तो म्हणजे सल्फर, त्याला आपण गंधक म्हणतो, तो असतो दहा टक्के. ठीक आहे, तर असं पोटॅशियम नायट्रेट पंच्याहत्तर टक्के, कार्बन पंधरा टक्के आणि सल्फर दहा टक्के या सर्वांचे मिश्रण असतं, त्यालाच आपण गन पावडर असं म्हणत असतो.
पुढचा प्रश्न पाहूया आपण, अग्निशस्त्र संदर्भाने बोर म्हणजे काय? हा departmentalpsi दोन हजार अकरा साली हा प्रश्न विचारला गेला होता. तर बोर म्हणजे काय? ठीक आहे, तर बोर हे कुठलं फळाचं नाव नाही आहे. तर इथं बोर म्हणजे काय असतं बघा, तर इथं पर्याय दिलेला आहे नळीची लांबी, नळीचा व्यास आणि बंदुकीची पावडर किंवा बंदुकीची गोळी. तर इथं काय म्हणतो, बोर म्हणजेच काय, तर नळीचा व्यास असतो, नळीचा व्यास. ठीक आहे, जे आपले वेपन असेल, वेपनला आपण पाहतो इथं पुढं बंदुकीची नळी म्हणतो आपण त्याला. तर बोर म्हणजे काय, त्याची एक्झॅक्ट डेफिनेशन असते. समजा ही बंदुकीची नळी आहे तर तिचा जो इंटरनल डायमीटर असतो, ठीक आहे, आतील जो व्यास असतो हा व्यास, त्या व्यासालाच म्हणतो आपण बोर. ठीक आहे, आपण म्हणतो ट्वेल्व बोरची गन आहे, बरोबर का. तर ट्वेल्व बोरची गन म्हणजे काय की हा याचा जो इंटरनल डायमीटर असतो तो ट्वेल्व असतो, बरोबर का. म्हणून त्याला आपण बोर म्हणजेच काय, तर त्या नळीचा जो आतील व्यास असतो त्या व्यासालाच आपण बोर असं म्हणत असतो. तर अशा प्रकारे आपलं अग्निशास्त्र या घटकावरती प्रश्न होता. जर तुम्ही departmentalpsi चा आयोगाचा जर सिलेबस पाहिला तर त्या सिलेबसमध्ये कुठेही अग्निशास्त्र नावाचा घटक दिलेला नाही आहे, परंतु अग्निशास्त्र या घटकावरती बघा प्रत्येक परीक्षेमध्ये जवळजवळ एक प्रश्न हा फिक्स आहे, म्हणजे दोन मार्काला एक प्रश्न आहेच, बरोबर का. आणि दोन हजार एकवीसला तर दोन प्रश्न विचारले होते, म्हणजे चार मार्क झाले या प्रश्नावरती. तर आपल्या इकडे आपण departmentalpsi ची रेकॉर्डेड बॅच वगैरे आहे, जे कोणी उत्सुक असताल ते बॅच आपल्याकडे घेऊ शकता. आणि प्लस आपण याच्या आधी आयोगाने दोन हजार दहा पासून ते दोन हजार एकवीस पर्यंत अंगुली मुद्रा या घटकावरती कोणते प्रश्न विचारले होते ते पी आय क्यूचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तसेच आपण एक्सप्लोजिव्ह पदार्थ या घटकावरती पण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि आता आपला अग्निशास्त्र या घटकावरचा व्हिडिओ आहे. तर पुढील व्हिडिओ तुम्हाला कोणता हवा असेल हे तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर राहिलेले पी आय क्यू जे आहे त्याच्यावरती आपण एका एका घटकानुसार पुढील व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.